नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवारांनी गोविंद बागेतून सूत्र फिरवली, अजितदादांना मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. बारामतीतून मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांना आणखीन एक मोठा धक्का दिला आहे. राष्ट्रवादी नाशिकचे शहराध्यक्ष नानासाहेब महाले यांनी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. नानासाहेब महाले यांनी आपल्या शंभर कार्यकर्त्यांसमवेत आज बारामतीतील गोविंद बागेत sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला. हा ajit pawar यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. नानासाहेब महाले हे राष्ट्रवादीचे नाशिकचे शहराध्यक्ष आहेत, मात्र त्यांनी आज राष्ट्रवादीला रामराम करत राष्ट्रवादीच्या sharad pawar गटात प्रवेश केला आहे. गोविंद बागेत sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षात प्रवेश केला. त्यांच्या समवेत त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी देखील राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. हा ajit pawar यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.